आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा, बोला महाराज.
ओम काली. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या हिंदूंना मी आवाहन करतो की धर्मरक्षणासाठी आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी श्री जगदंबेची जितकी जास्त होईल तितकी सेवा करा, कुळदेवीचं आराधन करा, ज्यामुळे तुम्ही धनसंपत्तीशाली व्हाल, ज्ञानी व्हाल, धनी व्हाल, बलवान व्हाल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आपण साकार करू शकू. ह्या उद्देशासाठी आणि हिंदूंच्या परिपूर्ण संरक्षणासाठी, आपल्या आई बहिणींच्या संरक्षणासाठी आपण सगळ्यांनी मिळून ओम काली हिंदवी स्वराज्य सेना नावाची एक संस्था स्थापित केलेली आहे, एक सेना स्थापित केलेली आहे. त्याचे पूर्ण भारताचे उपाध्यक्ष मालक आहेत, मालकांचं नाव बाळासाहेबजी एरंडे पाटील, बरोबर का? यांना उपाध्यक्षपद पूर्ण भारताचं दिलेलं आहे, यांनी स्वीकारलेलं आहे कृपापूर्वक. आणि जगदंबेची स्थापनेसाठी ह्यांनी मला सहा एकर जमीन दान केलेली आहे. आता इथं जगदंबेचं दिव्य मंदिराची स्थापना होईल. कमीत कमी नऊ फूट विशाल कालिका परमेश्वरीच्या मूर्तीची स्थापना, गणपती बाप्पा, कार्तिक स्वामी, भगवान शंकर, शिवाचे अंगभूत ब्रह्मा विष्णू आणि काली मातेचे अंगभूत महालक्ष्मी, महासरस्वती यांची स्थापना होईल. नवग्रहांची स्थापना होईल. अय्यप्पा स्वामी, काळ भैरव आणि हनुमानजींची स्थापना होईल. येणेप्रमाणे असं दिव्य शक्तिपीठाचं निर्माण आपल्या सांगोळा स्थानी होत आहे सोलापूर जिल्ह्यात. आणि ह्याच्यानंतरही अनेक ठिकाणी ज्यांची धर्मनिष्ठा जागृत आहे असे महानुभाव त्यांच्या त्यांच्या तालुक्यात, त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात श्री जगदंबेची स्थापना करतील. भवानी देवीनंच तलवार दिली छत्रपती शिवाजी महाराजांना, जगदंबेनं तलवार दिलेली आहे आणि हिंदूंचं संरक्षण करविलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण हिंदुत्वाचं संरक्षण पुन्हा जगदंबाच करील याच्यात काही संशय नाही. म्हणून सगळ्या हिंदूंनी कुळदेवीचं आराधन करणं अत्यंत आवश्यक आहे. ती परंपरा टिकावी आणि जगदंबेचा परिपूर्ण कृपा कटाक्ष हिंदूंना प्राप्त व्हावा ह्याच्यासाठी ज्याप्रमाणे सांगोळामध्ये बाळासाहेबांनी सुरुवात केलेली आहे त्याचप्रमाणे सगळ्या क्षेत्रातल्या हिंदूंना मी आवाहन करतो, सगळ्या प्रकारचा जातीयवाद, वर्णवाद, भाषावाद, प्रांतवाद तोडून ह्या सगळ्या जातीयवादाचा परिपूर्ण त्याग करून छत्रपती शिवाजी महाराज, गुरु गोविंद सिंहजी महाराज, राणा प्रतापजी महाराज, पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी ह्यांच्या हिंदू धर्मध्वजाखाली एकभूत व्हा, एकीभूत होऊन अखंड हिंदू राष्ट्राच्या स्थापनेसाठी आणि धर्मसंस्कृतीच्या संरक्षणासाठी एकीभूत होऊन कार्य करा. ह्याच्यातच सर्व हिंदूंचं परम कल्याण आहे. ओम काली.